दोन वर्षापूर्वी जर मला कोणी सांगितलं असतं की मी सोलो ट्रॅव्हल करत आहे आणि चेन्नई सिटीपासून पन्नास किलोमीटर दूर असणाऱ्या एका बीचवर बसून संध्याकाळी सहा वाजता एकटीच मासे खात आहे, तर मला अजिबात विश्वास बसला नसता. तर नमस्कार, मी आहे मयुरी आणि Maatiichi Goshta या पेजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे आहे चेन्नई सेंट्रलचं bus stand. Chennai city explore करून झाल्यानंतर मला जायचं आहे महाबलीपुरमला, ज्यासाठी मी पॉंडिचेरीची बस पकडत आहे. तसं चेन्नई भागातली ही माझी पहिली ट्रिप होती आणि इकडे आता मी एकटी जात आहे, तर थोडं नर्वस वाटत होतं. पण महाबलीपुरमला जायचं आहे या गोष्टीची एक्साइटमेंटच खूप जास्त होती, कारण या जागेविषयी खूप वर्षांपासून खूप काही ऐकलं होतं. बसने मला महाबलीपुरमच्या एका फाट्यावर उतरवलं, जिथून मला रिक्षा पकडून पुढे महाबलीपुरमच्या एका शोर टेम्पलला जायचं होतं. महाबलीपुरम हे TamilNadu राज्यातील एक प्राचीन शहर आहे आणि प्राचीन काळी हे व्यापाराचं बंदर होतं. हे बंगालच्या उपसागरच्या काठावर वसलेलं असून युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित केले गेले आहे. इथली बहुतांश शिल्पकला व वास्तुकला पल्लव राजवटीत सातव्या ते नवव्या शतकात निर्माण झाली. आजही हे ठिकाण जगभरातील प्रवासी, इतिहासप्रेमी आणि आर्ट लव्हर्सना आकर्षित करतं. तर सगळ्यात आधी मी जात आहे शोर टेम्पलकडे. सुमारे बाराशे वर्ष जुने हे मंदिर समुद्राच्या काठावर आहे. भगवान शिव व भगवान विष्णू यांना अर्पण केलेले हे मंदिर पल्लव स्थापत्य शैलीचे उत्तम उदाहरण मानलं जातं. पंचरथ. पाच रथांच्या आकारात कोरलेली ही शिल्प महाभारताच्या पांडवांवर आधारित आहे. एकाच दगडातून ही सगळी शिल्प कोरण्यात आली आहेत.
पुढची जागा आहे अर्जुन्स पेनन्स. याचा अर्थ होतो अर्जुनाची तपश्चर्या. तर पल्लव राजांनी बांधलेले हे शिल्प दोन कथांसाठी प्रसिद्ध आहे. एकतर अर्जुनाने भगवान शंकरांकडून पाशुपतास्त्र मिळवण्यासाठी केलेला तप आणि दुसरं म्हणजे भागीरथीने गंगेला पृथ्वीवर आणण्यासाठी केलेली तपश्चर्या. यात देव, ऋषी, प्राणी, विशेषतः हत्तींचे जिवंत भासणारे शिल्प कोरलेले आहेत. जवळच महाबलीपुरमच्या टेकडीवरती हे प्राचीन लाईट हाऊस वसलेलं आहे. तिथून संपूर्ण शहर आणि समुद्राचं अप्रतिम दृश्य दिसतं. जवळपास सगळ्या गोष्टी फिरून झाल्यावर मी गेले महाबलीपुरमच्या बीचवरती. आता सनसेट व्हायला थोडाच वेळ बाकी होता. एका ठिकाणी मी फिश आणि काही चाटचे पदार्थ ट्राय केले, जे खूपच चविष्ट होते. त्या समुद्रकिनाऱ्यावरची ती ताजी हवा, सूर्यास्ताचे रंग आणि निळं समुद्राचं पाणी, हा अनुभव आणि ती संध्याकाळ मी कधीच विसरू शकणार नाही. मी विचार करत होते की त्या क्षणाला मी तिथे एकाही व्यक्तीला ओळखत नव्हते, तरीसुद्धा मला तिथे खूप कम्फर्टेबल वाटत होतं. बहुतेक हीच आपली संस्कृतीचा आणि देशाच्या खऱ्या सौंदर्याचा एक भाग आहे असं मला जाणवलं. इथले मंदिरे आणि समुद्रकिनारा तुम्हाला जणू त्या काळात घेऊन जातात जेव्हा ही मंदिरं बांधली गेली असतील आणि मन खूप शांत होतं. म्हणूनच जेव्हा पण दक्षिण भारतात प्रवास कराल तेव्हा महाबलीपुरम नक्की आपल्या बकेट लिस्टमध्ये ठेवा.
आता संध्याकाळचे सात वाजून गेले होते. मी एक लोकल बस पकडली आणि पुन्हा चेन्नईच्या सिटीमध्ये आले, जिथून ट्रॅव्हल्स पकडून मी रिटर्न बँगलोरला आले. तर आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पुढचा एपिसोड पाहण्यासाठी Maatiichi Goshta या चॅनलला सबस्क्राईब करा.